सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. सर्व प्रकारचे कंपाऊंड. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची आरोग्यमय आनंदवारी दोन हजार पंचवीस यशस्वी. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन W M O परिवाराने कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेत आरोग्यमय आनंदवारी दोन हजार पंचवीसचं यशस्वी आयोजन केलं. सावळ्या विठुरायाच्या या आनंदवारीत डब्ल्यू एम ओ टीमने अत्यंत नियोजनबद्ध आणि प्रशंसनीय काम केलं. या उपक्रमाअंतर्गत डब्ल्यू एम ओ टीमने सासवडपासून भंडी शेगावपर्यंत रोज मोफत गोळ्या आणि औषधांचे वाटप केले. यासोबतच वारकरी भक्तांना एक हजार डझन केळी आणि दहा हजार राजीगरा लाडूंचं पॅकेट वाटप करण्यात आलं. चिक्की वाटपाबरोबरच गरजू वारकऱ्यांना थंडीपासून बचाव करता यावा म्हणून मोफत ब्लँकेट्सही वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे जवळपास दहा हजार वारकरी भक्तांना अन्नदान करून डब्ल्यू एम ओने त्यांची सेवा केली. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या या आरोग्यमय आनंदवारीचे नियोजन डब्ल्यू एम ओचे कार्यवाहक श्री निलेश पोपट पिसाळ आणि श्री दीपक पुंडलिक मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या अनमोल कार्यात डब्ल्यू एम ओ टीममधील असंख्य बांधवांनी तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनेक व्यक्तींनी आणि डब्ल्यू एम ओ टीममधील अनेक प्रबंधकांनी मनोभावे मदत केली, ज्यामुळे हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या यशामागे मुंबई, पुणे, सातारा, अहिल्यानगर, अहमदनगर आणि सांगली येथील टीममधील सर्व प्रबंधकांचे अनमोल योगदान आहे. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळेच हा उपक्रम यशस्वी झाला.